जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
मुरुम शहरातील जिल्हा परिषद कन्या प्रशालेत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली दहावीला असलेल्या सर्व विद्यार्थिनींनी एकत्र येते दिनांक एकोणतीस रोजी कन्या प्रशालेच्या सभागृहात अनोख्या मैत्रिणींच्या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे आयोजन केल्यानंतर ज्यावेळेस कार्यक्रम सुरू झाला त्यावेळेस सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन, दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या स्नेह मेळाव्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक Ghatawale sir, Jadhav madam, Poddar madam, Deshmukh sir, Mugale sir, Kadam sir, Milind Kamble, Rajendra Jadhav, Patil sir, Wakade sir, Swami sir हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सर्व शिक्षक व विद्यार्थिनींनी मयत शिक्षक व विद्यार्थिनींना भावनिक वातावरणात श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर उपस्थित असलेल्या म्हणजे ज्यांच्याकडून ज्ञानाचे व शिस्तीचे धडे घेतले अशा आपल्या आदरणीय गुरुजनांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सर्व माजी विद्यार्थिनींनी सहर्ष स्वागत केले. यानंतर उपस्थित असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थिनींनी आपले अनोख्या पद्धतीने ओळख सांगितली. प्रास्ताविक करताना सविता कदम यांनी सांगितले की खरं तर लग्न पश्चात प्रपंचामध्ये स्थिर स्थावर झाल्यानंतर काही वर्षांनी मनाला थोडीशी उसंत या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने मिळाली. मन पुन्हा भूतकाळात रेंगाळायला लागले. बालपणीच्या मैत्रिणी, शाळेमध्ये केलेल्या दंगामस्ती, अभ्यास अभ्यास व शिस्तीसाठी शिक्षकांचा खाल्लेला मार, गॅदरिंग, संस्मरणीय सहली, क्रीडा स्पर्धा, परीक्षेला सामोरे जाताना पोटात होणारी बाकबूक, परीक्षेचा निकाल या सर्व गोष्टीविषयी कधी हास्य विनोद करत तर कधी प्रचंड भावनिक झाल्या. यानंतर उषा गायकवाड, मनीषा कांबळे यांनीही आपापली मनोगतामध्ये शालेय जीवनातील अनेक आठवणी जागविल्या. Deshmukh sir, Jadhav sir, Mugale sir, Kadam sir, Kamble sir, Poddar madam यांनी अनेक जुन्या आठवणींना उजाळा दिला. आयुष्याला कसे सामोरे जावे याचा मूलमंत्र सर्वांना दिला. यावेळी अनेकांना अश्रू अनावर झाले. त्यानंतर कहाणीमध्ये ट्विस्ट आणला तो म्हणजे आपल्या चिरपरिचित विनोदी शैलीसाठी लक्षात असलेले पाटील सर यांनी अनेक मिश्किल खुमासदार किस्से सांगत पाटील सरांनी स्नेह मेळाव्यामध्ये हास्य कल्लोळ उडवून देत विद्यार्थिनींचा क्लास घेतला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणाऱ्या विद्यमान मुख्याध्यापक घाटवले सरांनी उपस्थितांना अध्यक्षीय भाषणातून मंत्रमुग्ध केले. यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित येत शाळेला उत्कृष्ट अशी भेटवस्तू भेट दिली. या मेळाव्यासाठी शिक्षक तर उपस्थित होतेच, पण शिक्षकेतर कर्मचारी आदी सुद्धा स्नेह मेळाव्यासाठी आनंदाने उपस्थित होते. या स्नेह मेळाव्याचे सूत्रसंचलन उषा गायकवाड यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने केले, तर आभार आपल्या अनोख्या पद्धतीने मनीषा कांबळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीते होण्यासाठी मीनाक्षी सराफ, ज्योती निकम, उज्ज्वला चौधरी, अर्चना खाडे, अर्चना कोकणे, सुजाता गिरीबा, महानंदा माने, आशा जाधव, सविता कदम आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार मानल्यानंतर देखील सर्वजण गप्पा मारत फोटो सेशन करत तिथेच रेंगाळत होते. तिथून जाण्यासाठी कोणाचाही पाय निघत नव्हता. पुन्हा स्नेह मेळाव्यात भेटण्याचा वायदा करत सर्वांनी जड अंतःकरणाने एकमेकांचा निरोप घेतला.
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.